नमस्कार, सरिताच्या मराठमोळ्या स्वयंपाकघरामध्ये तुमचं मनापासून स्वागत. 1 मे महाराष्ट्र दिन म्हणून ओळखला जातो. अगदी 2-3 दिवसांनी महाराष्ट्र दिन आलाय. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनापासून शुभेच्छा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रांत आहेत, भरपूर जिल्हे आहेत. अगदी 15-20 मैलांवर गेलं की बोलीभाषा बदलते, त्याचप्रमाणे खाद्यसंस्कृतीसुद्धा बदलते. आता तुम्हाला वाटेल मी कोणती तरी एक महाराष्ट्राची थाळी घेऊन दाखवेन तुम्हाला, पण असं नाही. तर आज आपण जी थाळी बनवतोय ती ना साताऱ्याची आहे, ना सोलापूरची आहे, ना कोल्हापूरची आहे, ना पुणेरी आहे, अशी कुठलीही एका प्रांताची थाळी नाही आहे. तर आज आपण महाराष्ट्राची थाळी बनवतोय, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रांताचा एक एक पदार्थ बघायला मिळणार आहे. तर ही थाळी मी 2 भागांमध्ये दाखवते, कारण एका भागामध्ये दाखवायचं म्हटलं तर ती खूप मोठी होईल. त्यामुळे आज आणि उद्या तुम्हाला याचे दोन्ही भाग बघायला मिळतील. तर एक महाराष्ट्रीयन म्हणून ही कल्पना तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणत्या भागामधून आहात. तर सुरुवात मी पुणेरी अळूवडीपासून करते. अळूवडीसाठी 1 कप बेसन घेतलंय, त्यामध्ये घालू 2 चमचे तांदळाची पिठी, 2 छोटे चमचे पांढरे तीळ, 3 ते 4 चमचे ओला नारळाचा चव, 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 चमचे चिंचेचं पाणी किंवा चिंचेचा कोळ. त्याचबरोबर इथं मी एक एवढा गुळाचा खडा बारीक कापून घेतलाय. ही सरिताज किचनची गुळकळी आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा केला आहे, हा 2 चमचे घालू, अर्धा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा मिरची पावडर. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचं सरसरीत मिश्रण करू, खूप घट्ट नाही किंवा खूप जास्त सैल नाही. तर आपलं मिश्रण तयार झालं आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप जास्त सैल नाही. तर आपण अळूची पानं घेतलेली आहेत, पानं स्वच्छ धुवून लाटून मऊ करून घेतली. आता मिश्रण लावून घेऊ. तर इथं मी एकावर एक 2 पानं ठेवून मिश्रण लावून घेतलं. आता याच्या पहिल्यांदा कडा बंद करायच्या आणि याचा रोल करायचा. रोल करत असताना चांगला घट्ट दाबून करायचा, म्हणजे अळूवडी उकडताना सुटत नाही. आता या उरलेल्या 3 पानाचा मी एकच रोल करून घेते. तर इथं अळूवडीचे 2 रोल करून घेतले. आता पाणी आधीच उकळायला ठेवलं होतं. आता चाळणीमध्ये या वड्या ठेवून 10 ते 12 मिनिटांसाठी वाफवून घेऊ. तर एकीकडे आपली पुणेरी अळूवडी उकडतीये, तोपर्यंत दुसरीकडे आपण सातारचा स्पेशल महाद्या करतोय. सोलापूर भागामध्ये म्हणजे आम्ही याला शेंगदाण्याचं पिठलं म्हणतो. तर महाद्या करण्यासाठी कढईमध्ये घेऊयात 2 ते 3 चमचे तेल. इथं मी सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल घेते. सरिताज किचनचे सगळे प्रॉडक्ट्स केमिकल फ्री आहेत, घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर तेल चांगलं तापलंय, यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून द्यायची. 7 ते 8 ठेचलेला लसूण याला मंद गॅसवर परतून घेऊ. लसूण थोडासा परतत आला की कढीपत्ता आणि पाव चमचा हिंग घालायचा. लसूण असा छान कुरकुरीत तळला गेला की मग यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर म्हाद्यासाठी भरपूर कांदा लागतो. इथं मी 2 कांदे बारीक कापून घेतलेत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही, कारण म्हाद्या शक्यतो प्रवासासाठी नेला जातो, त्यामुळे तो 2 दिवस टिकावा या दृष्टीने आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला. आता यामध्ये घालू थोडीशी हळद, 2 चमचे मिरची पावडर आणि 3 चमचे काळं तिखट, किंवा याला कांदा लसूण मसाला म्हणू शकता. हा सरिताज किचनचा कांदा लसूण मसाला आहे. तुम्हाला घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालू म्हणजे स्वाद छान येतो आणि याला मिनिटभरासाठी परतून घेऊ. परतून घेतल्यावर यामध्ये घालायचा आहे 1 कप भाजलेला दाण्याचा कूट. खरं तर दाण्याचा कूट नाही, दाण्याची भरड म्हणू शकतो, कारण यासाठी दाणे थोडेसे जाडसरच कुटायचे. याला मिक्स करून घ्यायचे. आता गॅस एकदम कमी करूयात, नाहीतर मग हे खाली लागू शकतं. दाण्याचा कूट घालून याला थोडंसं परतलं. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालून याला मिक्स करायचं आहे. आता याला मिक्स करून घेतलं. याच्यावर असं खोलगट ताट ठेवायचं आहे. ताटावर थोडंसं पाणी ओतूयात, म्हणजे हा खाली करपणार नाही. साधारण 2 मिनिटं याला वाफ काढू. तर इकडे म्हाद्या 2 मिनिटं आपण वाफ देतोय, तोपर्यंत अळूवडी चेक करू. तर याच्यामध्ये सुरी रोवून बघूयात. हे बघा, कुठेच चिकटत नाही आहे, याचा अर्थ अळूवडी शिजलेली आहे. गॅस बंद करून याला संपूर्ण थंड करून घेऊ. आता याला चेक करूयात. 2 मिनिटं मस्त वाफ बसली आहे. याला मिक्स करायचं आहे. मस्त कुरकुरीत असा म्हाद्या तयार झाला आहे. वरून फक्त थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. गॅस बंद करू. तयार झाला सातारचा स्पेशल झणझणीत म्हाद्या किंवा सोलापुरी शेंगदाण्याचं पिठलं. तर आपला म्हाद्या झाला, अळूवडी थंड होतीये, तोपर्यंत आपण विदर्भ स्पेशल वडा भाताचा वडा करून घेऊ. तर डाळ वड्यासाठी इथं मी डाळी भिजत घातल्यात. तर यामध्ये मी पाव कप हिरवी मूग डाळ, पाव कप पिवळी मूग डाळ, पाव कप चण्याची डाळ, 2 चमचे मसूर डाळ आणि 2 चमचे तूर डाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 तास पाण्यात भिजत ठेवले होते. आता याच्यातलं पाणी काढायचं आहे आणि अजिबात पाणी न घालता मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं. तर आपण डाळी वाटून घेतल्यात. आता यामध्ये घालू अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा जिरं, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा ओवा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स होत आलं की इथं मी 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतले. हे गरम तेल यावर घालायचं.
आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता याचे छोटे छोटे वडे करायचे आणि वडे तळून घ्यायचे. तर वडे तळण्यासाठी तेल तापायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की वडा याच्यामध्ये सोडून घ्यायचा. आता हे वडे मध्यम गॅसवर चांगले खरपूस तळून घ्यायचे. सुरुवातीचा मिनिटभर याला धक्का लावायचा नाही. वडा थोडा सेट झाला की मग उलटपलट करून तळून घ्यायचे. तर हे बघा, वडे मस्त तांबूस रंगावर तळून झालेले आहेत. काढून घेऊ. तर वडे काढून घेऊयात आणि सगळे वडे असेच करू. जर तुम्हाला असे गोल वडे करायचे नाही आहेत तर तुम्ही अशा पद्धतीने भजीसुद्धा घालू शकता. तर आपले वडे तळून झालेले आहेत आणि तेल तापलेलं आहे. इकडे अळूवडी पण थंड झाली आहे. वडी कापून त्याच तेलामध्ये तळून घेऊ. खूप जाड नाही, 1-1 सेंटीमीटर जाड कापायच्या, म्हणजे छान कुरकुरीत तळल्या जातात. तर याच तेलामध्ये अळूवडी मध्यम गॅसवर चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर हे बघा, मस्त तांबूस रंगावर कुरकुरीत अळूवडी तळली गेली आहे. काढून घेऊ. तर आपली पुणेरी अळूवडी झाली, सातारी महाद्या झाला, त्यानंतर नागपुरी वडा भाताचा वडा बनवला. आता आपण मराठवाडा स्पेशल बोकरी वरण किंवा बोरसुरी वरण करतोय. तर इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घेतली. डाळ आपल्याला थोडीशी घोटून घ्यायची आहे आणि यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालून याला चांगलं घुसळून घेऊ. तर आता बोरसुरी वरण करण्यासाठी इथं 4 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालू अर्धा चमचा जिरं आणि काही खडे मसाले घालायचे आहेत. 2 हिरवी वेलची, 3 लवंग आणि 2 तमालपत्र, 2 लाल सुक्या मिरच्या तोडून घातल्या, अर्धा चमचा शहाजिरं घातलं आणि याला आता मंद गॅसवर 15-20 सेकंद परतून घेऊ. खडे मसाले परतले. आता यामध्ये घालू कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. इथं मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला. आता कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊ. कांदा गुलाबी परतला तर यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि मंद गॅसवर 2 मिनिटं परत परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट परतली. आता यामध्ये घालूयात 2 छोटे टोमॅटो, असे मध्यम चौकोनी कापून घातले. त्याचसोबत अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. तर टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतला. आता यामध्ये घालू 1 चमचा धणेपूड, चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 2 चमचे काळा मसाला. तर माझ्याकडे हा कांदा लसूण मसाला आहे, तुमच्याकडे जर मराठवाड्यात केला जातो तो काळा मसाला असेल तरी चालेल. आणि अर्धा चमचा दालचिनीची पावडर. त्याचसोबत यामध्ये घालूयात 2 चमचे चिंचेचा कोळ आणि याला आता मंद गॅसवर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ.
तर मसाले घालून याला मस्त तेल सुटेपर्यंत परतलंय. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आणि याला मिक्स करायचं आहे. आता गरज लागेल तसं पाणी घालायचं. आपली नेहमीची आमटी कशी असते तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. आता यामध्ये घालू चवीपुरतं मीठ. याला मिक्स करून घेऊ आणि गॅस मोठा करून उकळी आणू. तर याला आता मस्त खळखळून उकळी आली आहे. गॅस एकदम कमी करूयात आणि झाकण न ठेवता याला 4-5 मिनिटं उकळून घेऊ. तर हे बघा, याला मस्त मंद आचेवर उकळून घेतलं आहे, छान तर्री आली आहे. आता यावर कोथिंबीर घालूयात, याला मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. तयार झालं मराठवाड्याचं बोरसुरी वरण. तर आपण केलं मराठवाड्याचं स्पेशल बोरसुरी वरण. आता थोडंसं कोल्हापूरकडे वळूयात. तर कोल्हापूर म्हणलं की डोळ्यासमोर येतो तांबडा आणि पांढरा रस्सा, पण आजची थाळी ही व्हेज असणार आहे, त्यामुळे आज आपण शाकाहारी पांढरा रस्सा करतोय. पांढरा रस्स्यासाठी इथं मी 1 वाटी मसूर स्वच्छ धुवून पाणी घालून 4 शिट्ट्या करून घेतला आणि याला चांगलं रवीने घोटून घ्यायचं. मसूर घोटून घेतला. आता गाळणीमधून मसूर गाळून घ्यायचा. आपल्याला मसुराचं सार किंवा मसुराचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हा मसूर चांगला असा दाबून घ्यायचा आणि याच्यातला सगळा गर किंवा जे काही सार आहे ते खाली बोलमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही पाहिजे तर वर थोडं थोडं पाणी घालून याचं सार काढू शकता, म्हणजे काढायला सोपं जाईल. तर थोडं थोडं पाणी घालून हे मसूरचं सार बनवलेलं आहे. तर साधारण मी यामध्ये ग्लासभर पाणी घातलं असेल. आता इथं मी पाव वाटी काजू साधारण 2 तास भिजत ठेवले होते आणि 1 चमचा मगज हे सुद्धा 2 तास भिजत ठेवले होते. पाण्यासहित घालायचं आणि याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची. तर काजू आणि मगज बी वाटून घेतलेत. ही पेस्ट आपल्याला मसुराच्या सारामध्ये घालायची. त्याचबरोबर इथं मी 1 कप नारळाचं दूध घेतलं आहे, हे दूध यामध्ये घालायचं. याला चांगलं एकजीव करून घेऊ आणि मग याची फोडणी करू. आता पॅनमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घालू. 2 चक्रफूल, 1 दालचिनी, 4-5 लवंग, 4-5 काळी मिरी, 2 तमालपत्र, 2-3 हिरवी वेलची फोडून घालायची आणि 1 हिरवी मिरची. आता याला थोडंसं एक अर्धा मिनिटं परतून घेऊ. तर मसाले परतले. आता यामध्ये हे दूध घालायचं. आता याला मिक्स करायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची. तर हा रस्सा 2 मिनिटं उकळून घेतला. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. गॅस बंद करूयात आणि याला मिक्स करून घेऊ. मीठ शेवटी घाला म्हणजे रस्सा फुटणार नाही. तयार झाला कोल्हापुरी शाकाहारी पांढरा रस्सा. तर आपला शाकाहारी पांढरा रस्सा तयार झाला. याची चव जो मटणाचा पांढरा रस्सा असतो त्याला बऱ्यापैकी मॅच होते, पण अगदी तशीच होत नाही. तर आपलं सगळे पदार्थ झालेले आहेत, पण काहीतरी गोड हवं किंवा डेझर्ट पाहिजे, त्यासाठी आज आपण करतोय मुंबईचा फेमस फालुदा. तर फालुदा करण्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलंय. दुधाला उकळी आली आहे, मी परत तापायला ठेवलं. आता यामध्ये 3 चमचे साखर घातली, किंवा तुम्ही साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता गॅस मध्यम ठेवायचा, ही साखर विरघळवून घ्यायची. तर साखर दुधामध्ये विरघळली, गॅस बंद करू आणि हे दूध आपण कोमट करून घेऊ. तर आपलं दूध आपण बाजूला ठेवलं आहे तोपर्यंत आपल्या शेवया शिजवून घ्यायच्यात, ज्या फालुद्यासाठी लागतात. त्यासाठी भांड्यात पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये साधारण अर्धी ते पाऊण वाटी शेवया घालायच्या. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि या शेवया चांगल्या शिजेपर्यंत साधारण एक 2 ते 3 मिनिटं अशाच मोठ्या गॅसवर पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. तर या शेवया बघा चांगल्या शिजल्यात, एक 3 ते 4 मिनिट लागले. गॅस बंद करूयात आणि शेवयातलं पाणी काढून शेवया गाळून घेऊ. तर शेवया मी गाळून घेतलेल्या आहेत. आता याला पटकन थंड पाण्यामध्ये टाकून असंच ठेवून द्यायचं. तर आता आपण जे फालुद्यासाठी दूध साखर घालून विरघळवून घेतलं होतं ते थंड झालं आहे. यामध्ये आपल्याला साधारण 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम घालवायचं आहे आणि याला विरघळवून घ्यायचं. तर दूध आणि व्हॅनिला आईस्क्रीम विरघळवून घेतलं. आता यामध्ये आपल्याला पाव कप रोज सिरप घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं आहे. आपलं फालुद्यासाठीचं दूध तयार झालं आहे. आता मगाशी शिजवून घेतलेल्या शेवया पाण्यात टाकून ठेवल्या होत्या, संपूर्ण थंड झाल्यात. यालाही मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि इथे मी 2 चमचे सब्जा भिजवून घेतला आहे. तर सगळी तयारी झाली, आता फक्त फालुदा सर्व करायचा आहे. आता ग्लासमध्ये पहिल्यांदा शेवई घालायची, साधारण 1 चमचा भरून. त्यामध्ये 2 चमचे सब्जा घालायचा भिजलेला, किंवा आवडीप्रमाणे तुम्ही प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता यामध्ये हे दूध घालून घ्यायचं आहे. आता यावर 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम आणि वरून थोडंसं रोज सिरप. तर सगळे पदार्थ तयार झालेले आहेत, पण हे खायचे कशासोबत? खरं तर गहू हे आपलं महाराष्ट्राचं मुख्य अन्न नाही आहे, तर ते आहे ज्वारी. आणि महाराष्ट्राचं नाव घेतलं की कुठेही जा प्रत्येकाला आठवतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे यांचं आवडीचं आणि सवडीचं अन्न म्हणजे ज्वारीची भाकरी, मिरचीचा ठेचा आणि कांदा. तर त्याशिवाय कुठलीही महाराष्ट्रीयन थाळी पूर्णच होऊ शकत नाही. तर मस्त गरमागरम भाकरी थापून घेऊ आणि आपली थाळी सर्व करू.
तर ठेचा, भाकरी आणि त्यासोबत फालुदा हे थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन आहे, पण हीच तर खासियत आहे आपल्या महाराष्ट्राची. तर सगळे पदार्थ तयार झालेले आहेत आणि यामध्ये तुम्हाला काही पदार्थ जास्तीचे दिसतात, तर ते तुम्हाला उद्याच्या भागामध्ये बघायला मिळतील. त्यामुळं सरिताज किचनला सबस्क्राईब करा आणि ही संकल्पना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.